या लहान दिसणाऱ्या मोबाईलचा परिणाम इतका मोठा आहे की लाखो करोड मुलांचं माइंडसेट पूर्णपणे बदलून टाकत आहे. आपण पाहतो, दोन तीन वर्षाचा मुलगा तोपर्यंत जेवण करत नाही जोपर्यंत त्याच्यासमोर कार्टून लावले जात नाही. एक केस तर अशी आहे की तुम्हाला विचार करायला भाग पाडेल. नमस्कार मित्रांनो, विचार करा, एकोणीसशे नव्वद मध्ये एक मिडल क्लास फॅमिली आपल्या घरामध्ये बसली आहे. त्यांच्या आजूबाजूला कोणतीही इलेक्ट्रॉनिक वस्तू नाही, ना टीव्ही ना मोबाईल. आई वडील दिवसभराच्या गप्पा मारत बसले आहेत. दहा वर्षाची मुलगी अभ्यास करत बसली आहे आणि तीन वर्षाचा मुलगा जमिनीवर खेळत आहे. हे सगळेजण शरीराने मनाने एकाच ठिकाणी आहेत आणि सगळे एकमेकाशी कनेक्ट आहेत. आता विचार करा, दोन हजार पंचवीस ची मिडल क्लास फॅमिली, वेळ तीच आहे. वडील सोफ्यावर बसून न्यूज पाहत आहेत, आई ओटीटी प्लॅटफॉर्मवर मालिका पाहत आहे, दहा वर्षाची मुलगी इंस्टाग्राम स्टोरी चेक करत आहे आणि तीन वर्षाचा मुलगा जमिनीवर बसून रील्स पाहत आहे. हे सगळे शरीराने तर एका ठिकाणी आहेत, पण मनाने प्रत्येकाची जग हे वेगळे आहे. हे बघायला आपल्याला काहीच वाटत नसेल, पण याचे परिणाम फार मोठे आहेत. मोबाईल हे एक असे गॅजेट आहे ज्याबद्दल कोणीच बोलत नाही, पण लहान मुलांवर आणि आजच्या जनरेशनवर याचा परिणाम फार खतरनाक आहे. ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये अर्बन एरियात राहणाऱ्या सत्तर हजार पालकांवर एक सर्वे करण्यात आला. यामध्ये सहासष्ट टक्के पेक्षा जास्त पालकांनी असे सांगितले की त्यांच्या मुलांवर सोशल मीडिया हावी झाला आहे. अठ्ठावन्न टक्के पालकांनी तर असे सांगितले की त्यांच्या मुलांमध्ये अग्रेशन आणि इम्पेशन्स वाढला आहे. पण वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन रिकमेंड करतो की दोन वर्षापर्यंत मुलांचा स्क्रीन टाइम हा झिरो असला पाहिजे आणि दोन ते चार वर्ष मुलांचा स्क्रीन टाइम हा जास्तीत जास्त एक तास असला पाहिजे. पण एम्स रायपूरच्या अनालिसिस नुसार इंडियामध्ये पाच वर्षापेक्षा कमी मुलांचा स्क्रीन टाइम हा दोन पॉईंट दोन घंटे रोज आहे आणि दोन वर्षापेक्षा कमी मुलांचा स्क्रीन टाइम हा अवरेज एक पॉईंट दोन घंटे रोज आहे, जो की झिरो असला पाहिजे. अनेक पालकांना असे वाटते की एक ते दोन तास मोबाईल दिला तर असे काय होणार आहे, पण याचा परिणाम काय होऊ शकतो आपण पाहूया आरवच्या स्टोरीमधून. आरव गुडगाव हरियाणामध्ये राहणारा एक नऊ वर्षाचा मुलगा होता आणि त्याचे आई वडील दोघेही जॉबला होते. जेव्हा आरव एक वर्षाचा होता तेव्हा त्याच्या पालकांनी त्यांच्या बिझी शेड्यूलच्या कारणाने आरवच्या हातात मोबाईल देण्यास सुरुवात केली. त्यांना सुरुवातीला असे वाटले की हा एक चांगला पर्याय आहे, मुलगा शांत बसेल आणि आपण आपले काम करू. पण हळूहळू आरवला मोबाईलची सवय लागली. तो जेवण तेव्हाच करायचा जेव्हा त्याच्याकडे मोबाईल असेल. आता त्याला विना मोबाईल जेवू घालणे त्याच्या पालकांसाठी अशक्य होते. हे एक क्लिअर संकेत होते पालकांसाठी, पण त्यांनी त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केले. जेव्हा आरव चार वर्षाचा झाला तेव्हा त्याच्या पालकांनी त्याला स्वतःचा मोबाईल सुद्धा गिफ्ट केला. तो बाहेर सुद्धा खेळण्यासाठी जात नव्हता. तो त्याचा पूर्ण टाइम हा मोबाईल मध्येच घालवत होता. त्याच्या पालकांना अशी भीती होती की तो बाहेर जाऊन वाईट संगतीला लागेल. काही वर्षापर्यंत असेच चालू राहिले. एक दिवस आरवला दिसणे कमी झाले आणि त्याला चष्मा लागला. पण त्याच्या पालकांना असे काही वेगळे वाटले नाही, कारण की दोघांनाही अगोदरपासून चष्मा होता. मग काही आठवड्यानंतर आरव सांगू लागला की त्याच्या डोक्यामध्ये दुखत आहे. जेव्हा त्याला डॉक्टरांकडे नेले तेव्हा डॉक्टरांनी सांगितले की त्याला स्क्रीन पासून लांब ठेवा, डोकेदुखी मागचे कारण हे स्क्रीन असू शकते. पण आरव आता मोबाईलच्या जाळ्यामध्ये पक्का अडकला होता. जेव्हा त्याचे पालक त्याच्याकडून मोबाईल घेण्याचा प्रयत्न करायचे तेव्हा तो हायपर व्हायचा आणि त्याचे डोके भिंतीवर आपटायचा.
मित्रांनो, ही गोष्ट फक्त आरवची नाही, जगामध्ये असे अनेक मुले आहेत जे या सोशल मीडियाच्या जाळ्यामध्ये अडकले आहेत. स्क्रीनवर जास्त वेळ घालवल्यामुळे लहान मुले बाहेर वेळ घालत नाहीत. डी लाईट आणि नॅचरल लाईटचा एक्सपोजर कमी होतो आणि यामुळे मायोपियाचा रिस्क वाढतो. मायोपिया म्हणजे लांबचे कमी दिसणे. डिजिटल टेक्नॉलॉजी आल्या कारणाने मागील काही वर्षापासून मायोपियाचे केसेस वाढले आहेत. डॉक्टरांचे म्हणणे आहे की असेच चालत राहिले तर दोन हजार पन्नास येईपर्यंत भारतातील पन्नास टक्के मुलांना मायोपिया होईल आणि त्यांना चष्मा लागेल. आता पाहूया याचा दुसरा मोठा प्रभाव, ते म्हणजे स्लीप डिसऑर्डर. जास्त स्क्रीन टाइममुळे मुलांची स्लीप सायकल बिघडून जाते आणि इन्सोमनिया सारखे स्लीप डिसऑर्डर होण्याचे रिस्क वाढते. यामागचे कारण आहे मेलाटॉइन हार्मोन, जी झोपेत मदत करतो. हे हार्मोन त्यावेळी प्रोड्यूस होतो ज्यावेळी लाईट बंद होते, ज्याने आपल्या शरीराला माहिती होते की आता रात्र झाली आहे आणि ही झोपेची वेळ आहे. पण इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस मधून निघणारी लाईट या हार्मोनला सप्रेस करते. याने एक तर रात्री उशिरा झोप येते आणि दुसरे म्हणजे जी गाढ झोप असते ती कमी होते आणि याचा इफेक्ट त्यांच्या जीवनावर मोठ्या प्रमाणात होतो. मुंबई, पुणे, अहमदाबाद आणि बँगलोरमध्ये केलेल्या एका सर्वेमध्ये समोर आले ऐंशी टक्के पेक्षा जास्त मदर्स आहार देताना मुलांना टीव्ही दाखवतात, जेणेकरून ते शांतीने जेवण करावे. पण याचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. स्क्रीनवर लक्ष असल्याने मुले अधिक वेळ घास तोंडामध्ये ठेवतात, त्यांनी दातांना कीड लागण्याची शक्यता वाढते. ते जेवण पूर्णपणे चावून करत नाहीत, ज्याने डायजेशन प्रक्रिया पूर्णपणे बिघडून जाते. स्क्रीन टाइमचा मुलांच्या मेंटल डेव्हलपमेंट सोबत डायरेक्ट लिंक असतो. जास्त स्क्रीन बघितल्याने मुलांचा ब्रेन स्ट्रक्चर पूर्णपणे बदलून जातो. मुलांमध्ये पहिल्या काही वर्षामध्ये होणाऱ्या ऍक्टिव्हिटी फंक्शनिंग स्किल कमकुवत राहतात. आता पुढचा पॉइंट म्हणजे डेव्हलपमेंट डिले. उधमपूर जम्मूमध्ये एक केस पाहायला मिळाले. तिथे प्रिया नावाच्या एका महिलाच्या मुलीने दोन वर्षामध्ये मम्मी पापा म्हणायला सुरुवात केली, पण त्यानंतर तिला स्क्रीन सोबत इतके एक्सपोज ठेवण्यात आले की तिची स्पीच डेव्हलपमेंटच थांबली. तिचे वय पाच वर्ष झाले तरी ती थोडे शब्द बोलत होती. त्यानंतर तिला एक वर्षापर्यंत स्पीच थेरपीला नेण्यात आले, पण आणखीन सुद्धा ती पूर्ण वाक्य बोलू शकत नाही आणि याचं एकमेव कारण म्हणजे ते फक्त मोबाईल आहे. तर मित्रांनो, आता याचं सोल्युशन काय आहे? सोल्युशन तर एकदम सोपं आहे, पण त्यावर इम्प्लिमेंट करणे फार अवघड आहे. तुम्ही तुमच्या मुलाला पाच वर्षापर्यंत होईल तेवढं स्क्रीन पासून लांब ठेवा. याचे नुकसान तुम्हाला सध्या समजणार नाही, पण जेव्हा समजेल त्यावेळी कदाचित फार उशीर झालेला असेल. आणि लहान मुलांनीच नाही तर मोठ्यांनी सुद्धा याचा वापर अगदी लिमिटमध्ये केला पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकसह. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.